नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अंतराळातून कसा दिसतो भारत? सुनिता विलियम्स काय म्हणाल्या? तब्बल 9 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर विलियम्स पृथ्वीवर परतल्या. बोईंग स्टारलायनरमध्ये झालेल्या काही तांत्रिक अडचणींमुळे नासाच्या वतीनं अवकाशात गेलेल्या भारतीय वंशाच्या महिला अंतराळवीर सुनिता विलियम्स तिथंच अडकल्या. काही आठवड्यांचा त्यांचा हा मुक्काम पाहता तब्बल 9 महिन्यांपर्यंत पोहोचला आणि अखेर नासासह स्पेस एक्स अमेरिकी सरकारच्या प्रयत्नानंतर विलियम्स आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर पृथ्वीवर परतले. भारतीय वंशाच्या सुनीता यांच्याबद्दल प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. दरम्यान अंतराळातून भारत कसा दिसतो असा प्रश्न सुनीता विलियम्स यांना विचारण्यात आला. यावर सुनीता यांनी दिलेलं उत्तर खूप चर्चेत आलंय. 1984 मध्ये भारताचे पहिला अंतराळवीर राकेश शर्मा अंतराळात प्रवासाला गेले होते. तेव्हा अंतराळातून भारत कसा दिसतो असा प्रश्न त्यांना इंदिरा गांधींनी विचारला होता. या प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी मुहम्मद इक्बालची सारे जहाँ से अच्छा ही ओळ बोलून दाखवली. हाच प्रश्न सुनीता विलियम्स यांना देखील विचारण्यात आला. तेव्हा त्यांनी अवकाशातून दिसणाऱ्या हिमालयाच्या चित्तथरारक दृश्यांचं वर्णन त्यांनी केलं. भारत अद्भुत आहे, अद्भुतच आहे. आम्ही जेव्हा जेव्हा हिमालयावरून गेलो तेव्हा तेव्हा आम्हाला अविश्वसनीय फोटो मिळाले. जणू काही एक लाट आली आणि संपूर्ण भारतात पसरली, असं उत्तर त्यांनी दिलंय.